नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज काँग्रेस नेते हर्षवर्धन सपकाळ ह्या नालायक माणसाने महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाजाचे दैवत, ज्यांनी खऱ्या अर्थानं 18 पगड जातींना न्याय दिला, असे आमचे नेते आदरणीय देवाभाऊ यांच्यावरती एक वक्तव्य केलेलं आहे की देवाभाऊ जे आहेत ही औरंगजेबापेक्षाही क्रूर आहेत, असं त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. ह्या काँग्रेसचा नालायक माणूस, ज्याला कुत्रही विचारित नाही कुणी आजपर्यंत, हा अध्यक्ष झालेला वाटतोय. खऱ्या अर्थानं ह्या माणसाच्या तोंडामध्ये जे शेण घालीन त्याला जयमल्हार क्रांती संघटना आणि दौलत नाना शितोळे 1 लाख रुपये बक्षीस देईन, असं या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.